की प्रकाश अण्णा शेंडगेंनी काही मराठा आरक्षणाला विरोध केलेला नाहीये. त्यांचा उलट मराठा समाजाला आरक्षण द्यायला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. फक्त 50% वरचं जे आहे ते त्यांनी आरक्षण द्यायला पाठिंबा दिलेला आहे.
ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार प्रकाश शेंडगे यांच्या कारला चपलांचा हार घालण्यात आला.
एक मोठी बातमी समोर येते. प्रकाश शेंडगेंच्या गाडीवर अज्ञातांनी चपलांचा हार घातल्याचा प्रकार समोर आलाय.
जे जरांगेंची मागणी जी आहे की ओबीसीचे 57 लाख कुणब्यांचे दाखले देऊन संपूर्ण मराठा समाजाला ओबीसीमध्ये घुसवण्याचा जो कार्यक्रम जो आहे, जी मागणी तिला विरोध केलेला आहे आणि म्हणून तिला तर तो तर विरोध आमचा कायम राहणार आहे. आजही आहे, कालही आणि उद्याही तो राहणार आहे.